नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Aagri trekkers. तर मित्रांनो, आजचा दिवस हा खूप स्पेशल आहे, कारण की आज आहे Narali pournima म्हणजेच Rakshabandhan. सो आजचा दिवस हा मित्रांनो बहीण भावाच्या नात्यासाठी खूप स्पेशल असा दिवस आहे. सो तोच आज आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आणि तुम्हाला माहीत असेल, आताच आमचे काहीतरी 1K subscriber complete झालेले आहेत. सो ते कंप्लीट झालेत, पण त्याच्या पाठीमागे किती जणांचा सपोर्ट आहे ते तुम्हाला नसेल माहिती. सो आज तुम्हाला दाखवू कोण कोण आम्हाला सपोर्ट करत होतं ते. मेन म्हणजे माझ्या सिस्टर्स, म्हणजे मला सख्खी बहीण नाही आहे, पण चुलत अशा मला जवळजवळ 13 ते 14 बहिणी आहेत. सो आज त्यांच्या सर्वांची तुम्हाला भेट करून देईन मी, तुम्हाला दाखवीन माझ्या बहिणी आणि माझे भाचे येतील, भाच्या येतील, त्यांच्याशी पण भेट करून देईन. सो आता वाट बघतोय मी त्यांची. आणि काही सिस्टर येत नाही आहेत, कारण की लोकांनी आता हे इंस्टाग्राम आणि सोशल मीडियामुळे हे काढलं काय नक्षत्र बरोबर नाही, पौर्णिमा आहे, काहीतरी भद्रा असं काहीतरी आहे. पण ॲक्च्युली या गोष्टी आपण नाही पाळल्या पाहिजेत, कारण की आपण मेन बहीण भावाचं नातं आहे आणि आजचा स्पेशल दिवस आहे असा. जर असं काय असं तर कॅलेंडरमध्ये अशा काही गोष्टी दिल्याच नसत्या. सो या गोष्टी नसत्या पाळल्या तर बरं झालं असतं. सो मी आता वेट करतो त्यांचा, ते आला की मी दाखवतोच तुम्हाला आमची मजा सर्व. तुम्हाला सांगला जसा का आज सगळ्या बनशी येतील, बनशीच्या जागी पहिलाच भाचाच झाले सागर एडुजांचा काय बोलतात उद्योजक सागर म्हात्रे आले.
राखी बांधायला.
सागर म्हात्रे काय बोलतात? पत्या याला राखी बांध.
मी राखी बांधणार आहे, मला 500 पण देणार होतो.
ठीक आहे, तुला
मला 100 दिलं तरी चालते.
तुला त्याला रोशन.
मला 500 दिले तरी चालतील.
सागर आमचे व्हिडिओ बघतो का दादा तू?
हो हो हो.
तिथे बघून बोल ना यार.
चांगले आहेत का?
अरे रोज बघतो.
तू लाजू नको ना.
सर्व बघतो.
हो सर्व. कधी कधी मी स्वतःच, कारण की मी जॉबला जातो ना, त्याच्यामुळे मला नाही जमत.
ती आपली ताई कशी आदिरा ताई,
आधी ताई खूप छान. आता ती गेली माहेरी तिच्या.
हा का, ती भेटत नाही बरेच दिवस, ब्लॉग लाईव्हला वगैरे आली ना, म्हणून तुला विचारतोय.
आज येणार ते, आज येणार, कारण की आज त्यांचा चॅनल ओपन होईल ना, तिकडे घरी गेलं तर. खिडकाळी चॅनल
डेली व्लॉग.
होईल नक्कीच.
सागर झाला आता आम्ही राखी बांधता, तुम्हाला दाखवता व्हिडिओ. आता लग्न झाले, आज फिरून काही फायदा नाही तुझा.
ठीक आहे, कसं जाऊ दे,
जाऊ दे, झालं आता लग्न.
झालं
सागरदा थोडा लाजतोय.
समजून जातो.
लाजतोय तो आता. आता गणपतीत येईल तो, त्याची मजा तुम्हाला माहित नाही, जाम मस्ती करतो तो.
नवीन आहे, नवीन.
आता गणपती नल्यावर दाखवू तुम्हाला. ठीक आहे, थांबा तुम्हाला दाखवतो आता.
कट कट
तुम्ही
कट कर.
करून घे.
लग्न करा, मग तुम्हाला समजेल.
ठीक आहे, आम्ही करणार आहोत आता 2 वर्षांत.
कधी तेव्हा माझी पोरं येतील फिरायला. ठीक आहे, सायलीचं चालली प्रोसेस.
चालेल चला, आता इथं सायलीची प्रोसेस चालू आहे. आता सागरदा पैसे टाकेल, सायलीला 500 दिले तर सायलीला 200, 100 100 100 असं 3 हिस्सा आमचं होणार. चला तर बघू आरतीचा. सागरदा एवढा का हसतो रे तू?
नमो गणपती वासुदेवाय नमः. सायली टिकली अशी ना, म्हणजे आम्हाला शटडाऊन नाही झाली.
इकडं सायलीला राख्या बनत.
तुम्ही सायली
सायली तुझ्या हिश्श्यांच्या मला 100-100 रुपये द्या ग.
लागणार पाणी
50-50.
टिकली बजेट बनीश ग.
हो ना, बरड पात्या चांगली हिची टिकली
त्या लांब कर
लय ती मला सांगतो बारा नाही बोलतो, म्हणा बोलतो
नाही खायलाच लागेल नाही
घे असं नाही. अरे ही कॅमेरा ना म्हणून अशी करते.
ना तर आणखी वेळ आली.
टाकी बर्फी खाल्ली असते तिने. त्या मी बांधू का तुझी राखी?
50 रुपये देईन फक्त.
चालतील
150 रुपये दे.
असं 50-50 जमा करून लय पैसे जमा होतील.
बांधा बांधा
सगळ्या मला 100च दे फक्त बस.
बांधा झोपते लगेच नको द्या मुश्किल नाही देऊ मला.
थांब.
खिशाशी आलती ना कसं स्विगीचे 500 ते पण पैसे नाही ते हजार वाटतं.
खूप बोलतोय. बरोबर
हा
स्विगीचा पैसा आहे. सागर तुला आशीर्वाद देऊ का मी?
नवीन एक
सागर तुला आशीर्वाद देऊ का? डोकरा म्हातारा हो.
ए तिला गिफ्ट
हा पिन तर सांगून दे तिला.
7635.
सात.
तुला
Thank you
या.
बाई, माझा हिस्सा आहे म्हणा.
तुला नाही भेटणार आता.
काय घ्यायचं घ्या तुम्हाला, आणि तुम्हाला पण घ्या काहीतरी.
जय सद्गुरू.
तुमच्या चॅनलला पण काय तुम्हाला पाहिजे होता ना गिफ्ट
आज सागर दादाकडून आमच्या चॅनलसाठी क्रेडिट कार्ड ऑफर आलेली आहे डायरेक्ट.
घ्या,
सागर चंद्रनाथ उतरे. ठीक आहे, चालेल ना? नाही तर बाउन्स चार्ज आम्हाला होते.
टाइम संपलाय, चल जल्दी.
काय टेन्शन नको घेऊ.
नाही चालला तर एक्सपिरिया मॉल मध्ये भेटेलच तो.
अरे तू रुपशी लावले
पैसे द्यायला विसरू नका पण.
क्रेडिट कार्डला पण टिकली लावून दे. नवीन आले भाई, नवीन आले, काहीतरी फायदा झाला पाहिजे. अरे राखीचा वाण
पहिले गोड करून दे भाऊच तो.
येड्या, मिठाईमध्ये पैसे वाढतात, तुला काय माहित.
भाऊ जर कडू असेल तर गोड होऊन जाईल. 100 जागा 200 तर टाकेल.
क्रेडिट कार्ड असतात तो बरं आहे.
यूट्यूब का पैसा निकल रहा बडा.
तुझं फोटो.
आवरच 2 रुपये, अरे 5 रुपये म्हणजे नंतर मागायला यावं नको पैसे, आवरतच सध्या. युट्यूबचा पैसा आला ना मग तेव्हा सायलीला आम्ही 1000 रुपये द्यावं. आता सध्या पैसे नाहीत आमच्या. चल जाता मी घर.
ठीक आहे नाही, जेवण करून जा ना आता.
आता नंतर भेटू.
जेवण करून जा.
1 रुपये जेवण करायला लाज नाही वाटणार का
नाही नाही, घ्या काहीतरी घ्या.
एक एक पनीरचा पीस खाऊन जा 1 रुपयाचा.
घ्या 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 दादा, घ्या काहीतरी घ्या.
1 रुपया द्यायचा आणि त्यात एवढा जेवायचा बरोबर नाही वाटत.
5 रुपये पडले.
मला एक पनीरचा तुकडा दिला तरी चालेल.
असू दे घ्या.
आता नंतर भेटू.
हा, आता भेटून तुम्हाला नंतर. आता दुसरे येतील ना, दुसरे नक्षत्र येतील, दाखवतो तुम्हाला.
हा?
तर बघू शकता आता आली आमची दुसरी ताई. ताईचं नाव काय विसरलो मी.
गीताबेन.
गीता ताई नाही, लक्षात नाही माझ्या, मी असंच बोललो.
चंद्रकला, गीताबेन, गीताबेन,
तुम्ही तर लय हैराण केलं तुला, तर लय गणपतीने हैराण करू आम्ही. गीता ताई, दम लागला का तुला?
गीताबेन लाया थंडी वाटली राखी.
नाही, पहिले रिकामी आहे, हिला पैसे न्यायला.
आता पैसे द्यायला लागतील.
पैसे नाही लागले.
हो, पैसे न्यायला लावून रिकामी करू.
बावडी भरली पाहिजे.
भरतील का?
नाही नाही, असंच
भरतील का? आमच्या व्हिडिओ बोल ना.
भरली पाहिजे ना ATM.
भरू ना, थांब जरा, आमचा युट्यूबचा पैसा येऊन दे, मग नक्की भरेल. नुसता फावऱ्याने पैसे घेतो आम्ही. त्याला सागर जातोय आता.
Bye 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 bye.
Bye bye सागर, लवकर ये गणपती.
बांधतो हा मी अशी इकडे आता.
तर मित्रांनो, आमची ताई आली एक, ती बघा कशी तुझा चष्मा बघा.
दालिद्र्य.
आलेले डोळे.
प्रतीक, काय बोलशील ताईच्या चष्म्याबद्दल?
घ्या आरती कर. अरे जाम आरती कर.
चुप.
आणि ही छोटी.
दादाला आरती कर.
आणि हा छोटा तोंडात बोट घालता.
घाबरते जाम खूप
इनको काही देखा रहेगा आपको, आपने डाका बिका टाकत असेल कधी, डाकू दिसता नाही.
एक एक पेटी अशी म्हणतात अशी ती पण चष्मा घालून.
यो भाई,
पहिले आणला वरून पहिले इकडे येता नंतर मग आपण यंदा परत नाही.
हॅलो बोल दो गाईज, हॅलो बोला रे. चालेल.
नाही आणि आला नाही तुझे.
बघा काही इज्जतच नाही पोरांनी ठेवली, नुसतं हातात करतात.
पण तुला फटाफट आणलंस ना. राख्या बिख्या किती जाऊ होत्या आम्ही पेटी किती जाऊ होते.
ही आमची सुजाता ताई.
तिची ना म्हणजे बरोबर झाली.
तुझं नाव काय? तो टोपण नाव काय?
या पण ही रस्त्याला
नको जाऊन दे. भुजांग ताई, दीपा ताई.
हा बोलते म्हणा.
आई दोन शब्द बोल ना.
का वाढू शिवाय तुला.
शिवा दे बिंदास. आकार माझ्या आई नुसतं शिवाय देते.
ए पोरी पकड. लग्न ना काही.
नीट कर जरा.
कृपा हस ना थोडी, हस हस.
ए हायस. हा कुंकवाची लाव औष लाव.
कुका एकदम आपला तुझं नावच विसरलं ना.
बस. हा शानी पोर माझी.
कृपा.
कृपा एकदम सिरियस मोड मध्ये.
हे भारी पोर माझी. एकटी आली ना बाय.
अरे ते पकडा ना आता तिच्या हाताने
कुंकवाची.
हा ना यार.
जरा होतं तिला.
एक वाज झालं त्याला ना गं. बांध राखी बांध दादाची.
आता बघा आमची ताई नीट बसलेली आहे एकदम.
ते नीट घे.
लाईक करो बोल, लाईक करो.
मारून याला डिलीटच करून टाकीन डायरेक्ट.
दाखवले दिला मी.
इकडे बघ आता.
फोटो काढ जराशी जोर
स्माइल बोलतो.
चेहरा सुधरे यार लागले.
चल चल झाला.
सुचली नाही ती जाडी झाली जाऊ.
माझा चेहरा नाही सुचला, म्हणजे गाल जाडे.
काय ब्लॉग मध्ये भारी बोलतेस रेश्मा ताई तू आज. आजचा आमचा कंटेंट फुल भारी आहे.
सागर.
मारीन यांचं.
हे भुजंताची राखी दाखव.
राखी कुठं पूजा द्यायची?
अख्खी खा ना.
शंकराचा ही बाई, ही तीच आहे जी लहानपणी मला लारवाची पाकी नुसती टिकली लावून.
सगळ्यांना लढवायचे छोटे पोरांना.
हा ना, तिच्या नावाप्रमाणेच होती ती.
भुजांग.
आणि या त्या ताईचा पोरगा किती गोंडस गोजीरवाना, पण दिसत तसा नसतं. पार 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 दोन्ही पण आतंकवादी आहे. यो एक नाही, यो एक, यो तर फुल सुलेमान आहे.
आता ते कात्रीन घुसवत का ते?
नको रे नको रे नको नको.
आई तुला ना माहिती किती आकारमाशी आहे. तुम्हाला तर लाई मारीन मी एकदम, माझ्या तावरीन भेटा फक्त तुम्ही. तुझं नाव काय?
काय
काही नाही माझं नाव.
नाव नाही आहे?
ना.
शाबाश. मीत काल्या भट्टीवाला.
तुझं नाव? तुझं
तुझं नाव कर?
नयन काला.
हा बंटी, ठीक आहे.
बंटी.
बजातो तेरी घंटी, रुक जा.
नयन मुशी.
नाही तुझं नाव काय का?
नयन मुशी.
हा बघ, असं सांगायचं. तुझं सांगा, तुझं नाव का?
लक्ष.
लक्स. लक्स साबण याचं नाव आहे, लक्स साबण. यांचा काहीतरी सिरियस डिस्कशन चाललंय इकडे.
तुला बोलतो कवापासून तुझं संकट बोलतो निलेश
दाखव मोबाईल. कोणता?
नाही माग बाबा.
हे करायचा मोबाईल. हे करायचा मोबाईल आहे ना.
पण बैठक गिलटू सगळं करा
कोणाचा माग.
दीपाताई काही नाही, जय जय रघुवीर समर्थ बोलाचा
आणि पुढे जा.
आणि पुढे जायचा, जय सद्गुरू बोलायचं. तुला ही आमची अंजूरची ताई, ताई नाही बाची, सॉरी विसरलो मी. आहे काय बोल परत बोल ना. ए, पण रेश्माताई तुम्ही असा चष्मा का घातले?
गणपती पण आहेत ना आता उद्या या.
ते डोळे आल्यात ना म्हणून.
बाबा तू लांब राहा ना, आम्हाला डोलो आणशील इकडे, आमचं डोलो बाहेर करशील. रोशन एकदम सिरियस मोड मध्ये बसला, मुचार मग ताव देतोय नुसता.
आणि
काय करणार आता? आणि आमची छोटूशी
हाय कर, हाय
जोरान बोल ना.
हाय बोल, हाय.
हाय.
हाय गाईज,
लाईक करा, लाईक करा बोल, लाईक करा.
लाईक करा व्हिडिओ.
तू बघते आमचे व्हिडिओ? बघते आमचे व्हिडिओ नक्की. हे सगळं रॉयल आहेत आमच्याकडे. आता गेले ना तीन जणी तर गेल्या राखी बांधून, अजून बाकीच्या बाकी आहेत, त्या बी येतील, दाखवतो तुम्हाला सगळे.
कोणचा?
तर आता सगळी पाहुणी आले ना आमची मंडळी, आणि मंडळी सोबत आमचा मेन अध्यक्ष बी आले, चेअरमॅन Aagri trekkers.
अध्यक्ष महोदय,
हो, आज कुठे नेतेस?
आज जाऊ ना भाई, हॉटेलला जाऊ, एक्सप्रेसला जाऊ मस्त.
One side.
आज वन साइड खर्चा.
माझा भाऊस पण येणार आहे, तो खर्च करेल.
आज सर्व आई झालं.
आज सर्व बहिणींना नेणार आहे.
बहिणी नाही, बहिणी नाही, बहिणींनी खूप पैसे कमवले तर बहिणी आम्हाला नेणार आहे.
हा, खर्च करायचा असेल तर सांगा, तर चला.
तू का झोपलेला आहेस?
पैसे संपले यार, काय करू आता.
हा ना, 13-14 बहिणी काय पैसे जम ह्याच्यावर न्यावं का कॅमेरा.
युट्यूबचा पैसा पण नाही चालू झाला.
युट्यूबचा पैसा पण नाही झाला अजून चालू आम्हाला. काहीतरी करा जरा, काहीतरी वाटू दे का आम्हाला पैसे तरी चालू होऊन दे.
इथे बघ, तेव्हा कॉड पण माझं खराब होईल.
मला चायनाचं कॉड वापरून दिवस चाललाय ना आमचा.
चायनाचं नाही रे, बोटचं.
बोट यो कुठल्या कंपनीचा बोट आहे?
हे बघ काय यार,
ए येड्या.
ओरिजिनल आहे.
Brand brand.
ठीक आहे मग. आता हो, आता जरा राखी बिकी बांधून घेता.
ये ना.
गोरा दिसतो बरं मी जरा.
हो नाही ना, आताच पावडर लावून आले तू बाई.
रस तिकडे फोन करते, शिवा देईल चांगली.
आणि हिला राजा माचीच ना पेटवता ये इकडं बा.
माचीस नाही भेटत आहे.
पेटली पेटली.
ठीक आहे.
आता नाही यांचा खिसा खाली होणार आहे, काय खरे नाही.
हे भगवान श्री कृष्णा, माझ्याकडे फक्त वासुदेवाय, माझ्याकडे फक्त 10,000 रुपये आहेत तुम्हाला द्यायला.
वासुदेवाय.
चालेल नाही, फक्त 1 रुपया टाकला तरी चालेल, पण पैसे टाकायचं.
हे हिनी लहानपणी लय लढवले का म्हणा.
काय मोठी टिकलीला हा.
बस माझ्या नको लावू, डबल टिकली नसतं लावायचे.
माझा खूप लाडका भाऊ हा. रडल्याशिवाय त्याचं Rakshabandhan नाही होत.
मग आता तामनात पाणी सोडाली बोल मामा.
फायबर ना.
काय ग तुझी मिठाई?
ए ही फुटेज काय यायला? हे दाखव दाखव वहिनीला दाखव, ही फुटेज काय यायला.
तू
यो याने इथं आणून टाकले.
वहिनी फुटेज काय यायला मध्ये मध्ये.
सुजाता, तू लाडकी बहीण, मग आज आम्हाला हॉटेलमध्ये नेशील ना? करशील ना फुल खर्च?
नाही ना रे.
करेल ना, कोणत्या हॉटेलला फक्त सांगा.
जरा जोरान बोल ना, करशील ना खर्च?
हा, कोणत्या हॉटेलला जायचं?
ठीक आहे, चालेल चालेल.
तू मराठी नाही बोललीस तरी चालेल, अशी एवढी सुंदर मराठी बोलू नको.
असं वाटत नाकात आवाज घुसलाय.
हा, असं वाटतं नाकातून आवाज काढतो.
पडदा तो पडदा लाव, पडदा तो पडदा लाव जरासा. तुम्हाला बाय बायका
ही आमची सुप्रिया ताई आहे.
आता बाय बोलतो ना आजपासून.
गणपतीचा ब्लॉग बघाल तेव्हा बघा, फक्त पत्ती गेलता नाही हिला.
मला ते दिवशी वहिनी आणि
ती पहिलेच करायची त्यामुळे
ती ना पहिला
बोलतोय तुम्ही चड्डे आणि घालायची
हरल्यावर पत्ते पैसे आला परत करायला जायची.
एडिटिंग करायला लागली.
ही आमची श्वेताताई आहे. ही खूप छान छान केक बनवते.
थांब ना ते
ती आम्हाला 1K ला केक देणार होती, पण तिचा केक काही अजून वेळा नाही आम्हाला.
मग तू नाही बोललास का?
जाऊन दे. 2K ए 2K ला 2 किलोचाच केक घेऊ.
ए आपल्याला का बोलली केक देणार म्हणून?
खोटी आहे ही.
खोटी बोलू नको.
अशी मारे ना मेसेज केला अजून असेल बघ.
जाऊ दे टिकली लाव तिच्या.
मी
1K ला ना 500 ला पाठवलं होतं, 500 ला
नाही नाही, 2K ला 2 किलोचा केक.
देशील ना?
जोरान बोल जरा, आवाज येऊ दे.
हो हो.
आज तुम्ही काहीतरी आणलं स्पेशल ब्राउनी ब्राउनी
कोणले
काहीतरी हे चॉकलेट.
Brownie brownie.
अरे
उलट्या चमच्यानी.
भाई एक कराबलेली शेंगुला वाटते.
हा बोलतोय आम्हाला पण व्हिडिओ मध्ये घ्या म्हणून.
बाबू इकडे ना.
एक बोलतोयस आता. हे बा तुझी व्हिडिओ करता आता.
ये बाबा ये.
व्हिडिओ बघतेस का तू आमच्या?
हे टिकली लाव.
नाही बाकी.
टिकली नाही लावली, टिकली लाव.
खरा बोल जरा, खरा बोल.
नाही लावली.
ती बघितली नाही. एक माझा डायलॉग सांगतो एक, बोल लवकर. तो तूच आहेस ना? बोल बोल लवकर बोल.
ये पटकन कंटेंट आले. ही आमची जगीता ताई आहे.
आणि
ताई म्हणजे माझ्यापेक्षा छोटी आहे, 7वी.
नयन मलाही दोन, नयन जगीता ताई मला 2 तोले चैन करणार आहे, त्याच्याबद्दल काय बोलशील?
ताई मला 2 तोल्याची नको, मला 10,000 दिले बद्दल.
एकाच वर्गात होते ना तुम्ही?
हो, आम्ही एक वर्गात होतो. चालेल, पहिला नंबर यायचा माझा. तुझा नव्हता.
पहिला नंबर तुला.
तू पहिलेपासूनच हुशार आहेस रे.
हितेची राखी सायलीला बांधायला सांग.
म्हणून तर आता एवढा मोठा भाऊ आमचे गावंढळ झाले
कोण
आणि बहिणी मराठी बोलायला लागल्या.
गावंडल ना, देसी देसी.
ए आगरी आगरी ब्रँड.
मामा आगरी.
नाचायचं खरं
भाऊजी बघत असाल तर बघा जरा, जगीता ताई बोलले 2 तोल्याची चैन करणार आहे. आता बघता मी वाटच बघता कवा चैन. नाही नाही लग्न पण लवकरच होऊ दे.
आमचं भाऊ जाम चांगलं.
तुम्ही चावल टाकायची.
याच्या आईची अशी रीत आहे की
गणपतीना काम करायला लवकर एक येऊ दे मेंबर.
आमच्या सूरज दादाचं लग्न आहे या वर्षी, सगळ्या बिया.
अरे हिने, अरे पहिले केसा वाढत होते, आता डोक्यात नुसतं चावलंच वाटतं मला. आवरच चावल टाकल्यान.
अरे याच्या आईची अशी रीत आहे की माझ्या
हा काय हा
ए याला पाणी दे.
पोरांना पोकायचं रक्षाबंधनला आल्यावर.
सायली, त्याला पाणी दे.
हे गाणी कुठलं?
बघा कशी डोक्यात
गरम पाणी मम्मी, गरम पाणी.
डॅन्ड्रफ डॅन्ड्रफ.
चावलांचा डॅन्ड्रफ झाले डोक्यात.
ही आमची बारकी बहीण.
ही आमची बारकी बहीण, खूपच बारकी आहे, तिचं नाव कोमल आहे.
अपने नाव में भी ब्रँड आहे.
मग हिला सगळा तो भुजांग बोलतात.
मला खूप आवड.
भुजंगला दाखव, भुजंगला, भुजंगलाही बोलतोय.
एवढ्या जणी लोकांना पैसे घेतला खाली करायला. मेरे नाम में ही ब्रांड है, बोल.
नाही ना, आता सगळ्यांना हजार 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 बंद झाल्या,
आजच्या गावात.
50-50 बोलले.
2000ची नोट देणार आहे.
अरे मी पाकिटच विसरलो.
आम्हाला पण पैसे दे कुठं.
बाबा बाबा
कवरू नको देऊ.
ए प्रतीक याला 10 रुपये दे.
ले मग कसला
हे सगळ्यांनी घेता पैसा दो, पैसा दो.
घे का
टिकली नाही लावली तिचे.
थांबे. मला हात बघा. थांबा आता सगळींचे एकसाथ पाया पारायला लागेल म्हणा.
सगळ्यांनी एकच आहे.
हो पार चल लवकर. आता आम्हाला हॉटेलमध्ये पार्टी भेटणार आहे, फुल खर्च करणारे आमच्या आत्या आले. ही आमची देशाची आत्या आता फुल खर्च करणार आहे. आत्या आपल्याला संध्याकाळच्या हॉटेलमध्ये जायचं आहे.
मसाले कसले आत्याने, मसाले कसले.
आत्या हॉटेलमध्ये जायचं, नेशील ना आत्या हॉटेलमध्ये?
आत्याने मशानी घसले म्हणून आत्या काही बोलत नाही.
हा नेणार नेणार आत्या.
थांब.
ए नाही ना पायावर चल.
थांब, मला पाया करून दे. लाईनीत उभ्या राहा.
हे सगळे बनशी याचे पैसे द्यायला पाहिजे तुझ्या पाय पडल्यावर.
बघा बोललंय.
हे बघ 500 रुपये.
सर्वांनी 500 500 द्या त्याला, त्याला पाया पडतं.
बाबा त्याला 500 500 रुपये द्या.
ए, आयुष्यमान भव.
नयनचा लवकर लग्न होऊ दे,
तुझी बायको
गणपतींना काम करायला लवकर एक येऊ दे.
मी सगळ्या 13 वंशासाठी 13 बायका करीन, म्हणजे प्रत्येक जण एक एक वेगळा जेवायला बनवायला देईल.
सायली आवाज
अष्टपुत्र भव.
बाबा.
आयुष्यमान हो. नेहमी असंच केलं तर अष्टमिष्ट नको.
अष्टपदी.
आम्हाला बोलला उघडी बोलला.
हे तू 500 देणार होती ना,
हो ना, देतो ना.
लगेच विसरली पण बघ नाही. नाही घे 500 घे बाबा.
लाडका भाऊ हा माझा.
रिटर्न
संध्याकाळी 5 पटीने देणार.
इथं व्हिडिओ मध्ये 500 दिल्यानंतर जाई, व्हिडिओ बंद झाले लगेच जेवू नको.
व्हिडिओ बंद केली आता.
नाही नाही चालूच आहे. नाही देऊ नको किसान ठेव.
थांब थांब. ये वहिनी,
ही आमची मोठी वहिनी.
ये आमची लाडकी वहिनी. हा
हिला सगळी गाडी बघलं.
तू का ना, तुला का पैसे देणार नाही मी?
ए माझी मिठाई चोरली.
पैसे काढायची तुझ्या टेक्निक.
ए माझी
नाही 500 रुपये घे नाही ना आता पाया बिया पड वाटला तर.
पैसे दे ना, तुझ्या पाया पडता म्हटलास तुम्ही.
मी काय म्हणतो ना?
ए माझी मिठाई
सायली गाणी पाहिजे ना, गाणी गाणं काय?
आमची कोण पडत पाया.
आता आमचा व्हिडिओ बघतेस का तू?
म्हणून आता
मग
आते आले म्हणून
15 ऑगस्टला गेलते ना मुंबईला. ना आता
हा बघतो बघतो आता बघतो व्हिडिओ.
बघतोय बघतोय म्हणजे बघतोय. नाही, आत्याने जाम सपोर्ट केला आपल्याला. आत्या चांगले व्हिडिओ बघतो आपल्याला.
ना ते दिवशी कुठे गेलता आता टिटवाल्याला
टिटवाल्याला. हा. आता केव्हा जायचं फिरायला आपण?
अरे ते गाडीला बरं.
ना सुट्ट्या गाड्या आहेत ना नाही मला.
नेता ना केव्हा जायचं तू सांग बघतोय सुट्टी केव्हा तुला.
शनिवार रविवार केव्हा भर.
अरे शिव्या ना.
नाही आमचा शुक्रवार असतो.
खाली ठेव ना.
हे जाऊ दे, हे जाऊ दे.
पैसे घ्या रे इथून.
500 रुपये भेटले.
आत्या व्हिडिओ चालू आहे, ऍक्टिंग कर ना 1000 द्यायची. अरे या दिल्या आत्याने.
नाही, ते आत्याने पैसे उचला.
आत्या मजाक नाही करायचा. आत्या व्हिडिओ चालू आहे बघ ना, आवरी मेहनत घेते. काय करा पाकिट फोन.
आता काय दे दे. आता दे झाले तर बरं. सूर्याला चांगला गिफ्ट तरी भेटला Rakshabandhan ला.
मोरविकांच्या आत्या मोरविकाची पिशवी बघ दाखव, मोरविकाची चांगली वर.
मोरवी मोरवी ब्रँडेड साडी आणली आत्याने.
मोरवी का नको आत्या, अजून काही असेल तर.
पिशवी दाखवू. नाही नाही नाही. आत्या हजारच बोललेलो, हजारच बोललेलो, हजारच बोललो आत्या.
आता 500 दिले तरी बस झालं. आता 5 पिझ्झा येतील आपल्याला.
नाही त्या साडीवर होती ना भरभर पैसे.
आत्या 1 रुपया नाही या.
आता 200 दे, चल लांब, 500 नको मांडवली कर.
अरे आत्या नुसतं दाखवू नको तर ठेव साडीवर पैसे ठेव बघ, पैसे खाली नसते असं ठेवायचं, काही ना काही ठेवायचं.
पैसे दाखवू दे. हा, माझ्यासोबत एक एक नोट टिकते.
मोठी बाहेर लवकर माया लवकर लग्न होईल.
कमाई.
पैसे नको दाखवूस. गणपतीने आरशीला का लक्षण ठेवा त्या.
आत्या हे आत्या रिटर्न काही आत्या
आत्या बी डेंजर पत्ता गेलता आमची. हा ना, अरे वन सबस्क्रायबरचा पैसे देत.
नाही परत.
इवा निस्ती गँग आमची गेलो निस्ती पब्लिक आज.
थांब.
हा कर.
जाम बोललो होता आता बोलला आता लास्ट आहे.
आता तू पण हा कर.
नाही नाही यो कौशल नाही भाई पैसे अजून टाकले ना तुम्ही. आरती इथं खाली आहे, नाही अजून पैसे नाही टाकलं.
पैसेच नाहीत माझ्या. नाही तुमच्या सर्वात मोठा कोण आहे? श्वेताताई का तू? तू ना. ही सुजाता ताईला 10 रुपये.
तुझी इच्छा असेल तिथं.
अरे भाई
नंतर कोण? श्वेताताई. श्वेताताईला 5 रुपये. थांब थांब, हातातच देऊ. इकडे दे, तू नको डापशील लगेच. हे घे, तू मोठी आहेस म्हणून 10 रुपये.
अरे मी मोठी होतो.
हे घे 5 रुपये तुला. तू मोठी होते. चाल ना का रिअली
हा ना बघ ना 10 रुपये बजान तर बरं घे.
10 रुपये बोललो तुला किती? हे दे 10 रुपये तुला. हे 5 रुपये तुला.
मेल्याने हावरी बोलतात.
हे 5 रुपये तुला. ए
रिक्षाचा भाडा तरी निघायला पाहिजे रे.
ए इकडे इधर आ, इधर आ जल्दी.
ए नाही नाही
सगळ्यात बारकी आहेस म्हणून हे जे बारकी नोट तुला.
धन्यवाद.
ए नाही नाही
पाया पड पहिला.
जगीता कुठे गेली?
पाया पड. पैसे दे फक्त.
बाबा नको, 500 नोट आली.
रिक्षाचा भाडा तरी दे ना नाही नाही.
जगीताला मी जय माता देवाला कॉईन देतो. तिला या एक कॉईनचे चांगले लाख रुपये भेटतील.
अरे पण मला सांग, 1 रुपया तुम्ही खाली तरी जाईन का?
आणि सायली तुला वैष्णोदेवीचा कॉईन देतो तुला. माझ्याकडे पैसे नाही द्यायला. तो दिले तुला म्हणजे आन्सर नको.
आणि यादव यादव बघ.
का माझी व्हिडिओ दे माझी.
नको घे, हे घे, नको रडू.
ये ये चल रही. चल लवकर. जॅकेट नाही.
बोला त्या का बोलतस.
आत्याने पक्का चावल चुकवल्यान.
आज त्या गणपतीने आपल्याला पैसे देणार आहे.
आमची दरवर्षी मॅचिंग होते.
आत्याला गणपतीने पण तुम्ही बघू शकता पत्ता कशी खेळता आत्या.
आमची दरवर्षी मॅचिंग होते.
दाखवू तुम्हाला अख्खा पैसा सागावचा देसेला नेता आत्या.
जरा डायरेक्ट लांब
काड्या पायावर तुम्हाला बोललेलो आमचे जे 1K subscriber झाले त्याच्या पाठी खूप लोकांचा हात आहे, त्यातले मेन या हात यांचे मोबाईल आहे. सॉरी, हे आमच्या व्हिडिओ डेलीच बघतात. या सर्व बहिणी आहेत माझ्या. ती एक वहिनी आहे, ती फुटेज खायला आता उभी राहिली तिथं, पण ती पण आमचे रेग्युलरली व्हिडिओ बघते. सो यांच्यामुळेच आम्ही आहेत आता या पोझिशनला आहोत की आमचे 1200 सबस्क्रायबर झालेत. सो आता काय करायचं, आता कुठं जायचं, कुठं नेतोस तू? तूच नेऊ शकतोस बाबा.
क्लासिक मध्ये.
ठीक आहे, आता आम्ही सध्या प्लॅन बनवतो आणि मग सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. ये देखो काहीच, ही बघा यांना कानाला आणलेली ना, हे करतान गे.
चल मी बसतो आता इथं. पाठीचा दरवाजा खोल ना जरा. टाक ना पाठी मग. डिक्कींचा टाक, डिक्कींचा पाठच्या सीटवर.
आज आमच्या चोरीला पाहुणा बी यायले.
मी ही
बाबू काय आणायला गेलता?
पिझ्झा
तुम्हाला सांगलेलं ना आमचा प्लॅन, ह्यो आमचा प्लॅन आहे, पिझ्झा आणले.
पिझ्झा. थांब थांब, तुम्हाला काहीतरी दाखवतो इकडे. डीमार्ट मधले बघ चोरून आणला नेल कटर.
अरे बाबू,
दे नेल कटर, मला पाहिजे होता.
अरे बाबू,
अरे मला पाहिजे होता म्हणून आणला. सुरजा इकडे बघ चोरून आणले.
ह्यो खरा एक नंबरचा चोर रे, सगळं चोरून नंतर
काही नाही, आपण प्रॉफिट मध्ये आहो, पण मार खावेल.
एक दिवस तरी मार खायला लागेल.
आणि तो लहान पोरा पण कोणची बिंची घेते ना, नक्की मार खावेल एक दिवस तो आपल्याला.
Great job, great job. पैसे वाचवले रे, पैसे.
भाई मस्त आपला पैसे वसूल केले डिमांड वाल्यानं.
ए नाही नाही नाही, यो चोर आहे ना, जाम भारी चोर आहे. म्हणजे त्याला कुठे पण चोरी करायची असेल ना तर प्रथमेशला बोलवा. त्याला डीमार्ट मधून यो चोरून येऊ शकते नेल कटर बोलल्यावर.
आणि
अरे मग पाकिट घेतला, पाकिट
सांगून चोरी करतो वर्षा.
म्हणजे
फोडला मस्त, खिसान टाकला नेलकटर, पाकिट दिलं फेकून तिथं.
घेऊ बोलशील सांग आता याला.
प्रॉफिट वाला चोर आपण तो आपला.
चला चला, पिझ्झा खायचं चल.
चल लाव चल.
हा बस झालं, आवरत आवरत.
मित्रांनो आता वाजल्या 7 आणि सर्व बहिणी पण गेल्यात घरी आणि आम्ही थांबलो इकडेच, कारण की आता आम्ही काहीतरी दुसरीकडे जायचा प्लॅन करतोय. सुनील येतोय, पण तुम्ही बघितलं असेल की आमचं म्हणजे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, पण त्याच्यासाठी बॅकग्राऊंडला सपोर्ट किती आहे आम्हाला ते आज खूप भारी वाटलं की असं फॅमिली टाईम एन्जॉय करायला भेटला आम्हाला. सो आता हा व्हिडिओ इथं सेंड करतो, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर. आणि बघा सूरज इकडं माझे ॲक्शन करून दाखवतोय, तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या बहिणीवर प्रेम करत असाल तर एक लाईक नक्की करा. Bye bye. काय बोलतो सूरज?
कमेंट पण करा.
कमेंट पण करा. ठीक आहे, चला बाय बाय. सूरजने सांगितलं तसं कमेंट करा आठवणीन. Bye bye.